आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यात सुनेच्या आत्महत्येप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या अडचणी वाढल्यात. राजेंद्र हगवणेंसह कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र हगवणे यांची तेवीस वर्षीय सून वैष्णवी शशांक हगवणे यांनी सोळा मे रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान आरोपी राजेंद्र हगवणे हे दुसरा मुलगा सुशील हगवणेसह फरार आहेत. तर वैष्णवीची सासू, नणंद आणि नवरा या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. शिवाजीनगर न्यायालयानं त्यांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तब्बल एक्कावन्न तोळे सोनं, त्याच पद्धतीनं भरभक्कम असा हुंडा, फॉर्च्युनर कार, बरेच चांदीच्या वस्तू असं खूप काही दिल्यानंतरही दोन कोटींची मागणी एका जमिनीसाठी केली जात होती. जमीन विकत घेण्यासाठी तिच्या मागे पैशांचा तगादा लावला होता. इतकंच नव्हे तर तिच्या चारित्र्यावरही संशय घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर तिची आत्महत्या झाली असं सांगण्यात आलं. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जे अहवाल समोर आलेले आहेत त्यातून काही वेगळ्या बाबी समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे आत्महत्या की हत्या असा प्रश्न उपस्थित होतोय. तिच्या घरच्यांनी सुद्धा ही आत्महत्या नसून हत्याच आहे अशा स्वरूपाचा आरोप केलेला आहे.